आणि मग परत उकळायला ठेवायची ही पण उकळून घ्यायची.
आता ही एक कुरडूची भाजी आहे ना?
हा, कुरडूची भाजी.
हम्म. आता हिला चांगली खोडून घ्यायची, म्हणजे आपण मेथी भाजी जसे क खोडतो तशीच, पण तिची पद्धत बनते का?
हो तशी. पद्धती वेगळी.
पद्धत थोडी वेगळी आहे का?
वेगळी बनवायची. हा
बहुतेक मेथीची भाजीसारखी पण पद्धत आहे वाटतं ना?
आहे आहे.
हां, जशी मेथीची भाजी आपण खोडतो त्याप्रमाणे ही कुरडूची भाजी आहे.
हा,
तिची पानं काढून घ्यायची
पानं काढून घ्यायची.
आणि जर कवळा देठ असेल तर आपण देठ पण घेतो त्यावेळेस.
डेट पण घ्यायचं पण घेत
घ्यायचं.
हां,
नाही भाजी नाही.
परत दे बा, बारकी दे, मोठी दे, अशी पातोडे करायला.
आता ही कुरडूची भाजी खुडल्यानंतर चांगली धुवून घ्यायची.
धुवून घ्यायची चांगले.
हम्म. चांगली स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची.
हा
हा, साधी पद्धत तर.
हा, साधी पद्धत करून जर पाणी टाकलं तिच्यात थोडं
नाही, पाणी टाक.
हां
उकळायला. आता ते उकळून घ्यायची,
आता नको टाक.
ठीक. आता ही भाजी आता आपण थोडीशी थोडं पाणी टाकून तिला
उकळून घ्यायची.
उकळून घ्यायची.
उकळून घ्यायची, फक्त एक उकळी येऊन द्यायची फक्त.
हा हा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं
झाकण झाकण.
लसूण घ्यायला लागेल.
ना. तर आता अशी हा आता पिळून घ्यायची बघा.
कुरडूची भाजी आता उकळून घेतली का आता? पिळून घ्यायची का? बरं,
फार अशी सुकी बनवायची पिळून बघा.
हे चांगली शिजल्यानंतर तिला आता चांगली पिळून घ्यायची.
हा, अशी पिळून घ्यायची बघा ही. आता पिळून घेतल्याच्या नंतर अशी उघडून टाकायची,
हम्म.
खुले ठेवायचे.
खुली खुली करायची बरं का. आता अशी आता ही खुली केली ना, तर आता हिच्यात काय करायचं, काळ्या तिळाचा मसाला वापरतो आम्ही
बर. हम्म.
ते आपल्याकडे दे.
याच्यामध्ये बरं का.
ते एक बारी होती त्यात.
आता काय काय धना पावडर घेतली का?
ते धना पावडर टाकले. हा हा, धना पावडर घेतली.
हम्म.
मसाला घे.
आणि
तर नॉर्मल
हा कोणता मसाला आहे?
चिक मटन मसाला.
मटन मसाला आहे थोडा.
मटन मसाला,
हा, थोडा थोडा सगळा मसाला वापरला.
हम्म.
हा हा लाल मसाला
संडे मसाला पण थोडाच घे.
संडे नको त्याच्यात.
तो घ्या मग कांदा मसाला.
कांदा मसाला थोडा घेते ना.
हम्म. हळद
आणि हळद वापरले बघा.
ठीक आहे. तिखट मसाला, धना पावडर, गरम मसाला, मटन मसाला, कांदा मसाला आणि हळद आणि संडे मसाला, हे सर्व थोडं थोडं घेतलं आहे.
हा, आणि मटन मसाला, कांदा मसाला. आणि आता हे असं संडे.
सुकी
हा, आता हे मिक्सचर केलं. आता असं हा हे मिक्स करून घ्यायचं.
आता हे मिक्स करून घ्यायचं. हम्म.
आणि
कांदा परतवायला टाका.
तर कांदा परताय आता.
आता कांदा परतून घ्यायचा का?
हा, कांदा परतून एक कांदा एक कांदा घेतला.
कांदा किती घेतला? एक कांदा. हम्म.
तर परतायला तेल वापरणार आहे का?
हा, आता परतायला तेल वापरायचं का? आता आहे का?
ठीक आहे.
हा आहे ना.
आता त्या भाजीत भाजीत मसाला टाकल्यानंतर आपण थोडा कांदा घेतलाय, तो कांदा थोडा परतून घ्यायचा आहे.
परतून घ्यायचं. हा,
थोडं तेल टाकूया.
बस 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 बस. हे परतून घेतलं. हा, परतून घेतला.
तेल कांदा परतून घ्यायचा. बरं,
आणि आता ती भाजी पुन्हा परतून घेतली बरं का.
ठीक आहे. आता ते मिक्स केलेली भाजी त्याच्यामध्ये परतून घ्यायची.
परतून घ्यायची.
बरं. चांगली सुकी ड्राय करून घ्यायची का?
हा, चांगली परतून घ्यायची म्हणजे अशी.
चांगली, हा.
हा, पहिले उकळून घ्यायची, त्याच्यानंतर पिळून घ्यायची आणि मग कांदा तेल परतून घ्यायचं, मग मसाला त्याच्यात मिक्सर करून पुन्हा परतून घ्यायची.
हम्म. बर. आता ही भाजी आपण आता परतून
पुन्हा परतून घेतली ना.
हम्म आता ही भाजी चांगली परतून झालेली आणि ही भाजी आपली कुरडूची भाजी आता आपली तयार झालेली आहे.
हा.
आता ही जेवणासाठी तयार आहे. बघूया आपण थोड्या वेळाने टेस्ट करूया.
आता.